उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गोटू उर्फ प्रसन्न कळळी टोळीला SANGLI आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी हद्दपार करण्यात आलं आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सणोत्सव शांततेत पार पडावेत यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदरची कारवाई केली. हद्दपार केलेल्यांमध्ये गोटू कळळी वय वर्ष 26 राहणार संख यांच्यासह टोळीतील सदस्य संतोष महादेव बिरादार वय वर्ष 38 राहणार संख या दोघांचा समावेश आहे. जिल्ह्यातील गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढत त्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी तसेच आगामी गणेशोत्सव शांततेत पार पडावा यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली. उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कळळी टोळीवर 2021 ते 2024 या कालावधीत जमाव जमवून घातक हत्यारांनी दुखापत पोहोचवणे, खुनाचा प्रयत्न, शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देणे यासह गंभीर गुन्हे दाखल होते. या टोळीविरोधात हद्दपारीची कारवाई करावी यासाठी उमदी पोलीस ठाण्याच्या प्रभारींनी पोलीस अधीक्षकांकडे प्रस्ताव सादर केला. जतचे उपअधीक्षक सुनील साळुंखे यांना या प्रस्तावाचे अवलोकन करण्यासाठी ठेवला. उपअधीक्षक साळुंखे यांचा चौकशी अहवाल, टोळीवर दाखल असलेल्या गुन्ह्यांचा आणि सद्यस्थितीचा अहवाल यांच्यावरील प्रतिबंधात्मक कारवाई या सर्व बाबींचा विचार करून पोलीस अधीक्षकांनी टोळीतील दोघांना SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्याचे आदेश दिले. आगामी गणेशोत्सव, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या काळात टोळीने गुन्हे करणाऱ्यांवर नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी कठोर पावले उचलणार असल्याचा इशारा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिला. Bureau report, SBN Marathi, Umdi.